नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत December 2024 संपूर्ण महिन्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण पाठीमागच्या 2 महिन्यापासून जर विचार केला म्हणजे पावसाळा झाल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर हे 2 महिने संपलेले आहेत. या 2 महिन्यामध्ये ही उत्तर भारतामध्ये म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख हा जो पट्टा असतो या भागामध्ये WD येत असतात. साधारण ते 10 दिवसाला एक WD येत असतो, म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये पश्चिमी आवर्त असे म्हणतो. या WDमुळे ज्यावेळेला उत्तर भारतातून दक्षिणेला वारे वाहतं त्या वाऱ्याच्या प्रभावामुळे ही राज्यभरामध्ये थंडी वाढत असते. याचबरोबर मान्सूनचा पिरियड असतो म्हणजे जून ते सप्टेंबरपर्यंत राज्यभरामध्ये, याचबरोबर देशभरामध्ये पावसाचं प्रमाण किती झालं या फॅक्टरमुळेही थंडीमध्ये वाढ होत असते. सध्याचा विचार जर केला, मान्सून चांगला गेला, देशभरामध्येही चांगला पडला, याचबरोबर राज्यभरामध्येही मान्सून चांगला पडला. त्यामुळे आपण असे सांगितलं होतं की यावर्षी देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये खास करून थंडी ही जास्त राहणार आहे. मात्र सध्याची स्थिती जर पाहिली तर संपूर्ण देशभरामध्ये आणि राज्यामध्येही थंडी ही एकदम कमी झालेली पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम याचा बंगालचा उपसागराचा विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लोनिक स्टॉर्म तयार झालं, फेंगल नावाचं सायक्लोनिक स्टॉर्म होतं. या चक्रवाती तुफानामुळे म्हणजे वादळामुळेही थंडीमध्ये राज्यभरात कमी झालेलं पाहिजे. कारण की राज्यभरामध्ये सध्याचं वातावरण जर पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळतं आहे. या ढगाळ वातावरणामुळे दिवसाचं आणि रात्रीचं हे दोन्ही टेम्परेचर मध्ये कमी अधिक झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळेही राज्यभरात थंडी कमी आहे. डिसेंबरचा जर संपूर्ण महिन्याचा जर विचार केला तर December महिन्यामध्येही राज्यभरात थंडी ही कमीच राहण्याची दाट शक्यता आहे. कारण की आपण पश्चिमी आवर्ताबद्दल जर विचार केला, पश्चिमी आवर्त कुठून येतात तर कॅस्पियन सीमधून येतात, याचबरोबर भूमध्य समुद्रामधून अफगाणिस्तान, याचबरोबर पाकिस्तान मार्गे भारतामध्ये भारताच्या उत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख या परिसरामध्ये WD येतात. त्यावेळेला हिमालयामध्ये बर्फवृष्टी होत असते, काय जे मैदानी भाग असेल त्यावेळेला त्या मैदानी भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होत असतं. याचबरोबर बंगालच्या उपसागर अरबी समुद्रामधून ही बाष्पयुक्त वाऱ्याच्या नमीवाली हवा जी असते ती नमीवाली हवा उत्तरेला जाते. त्यावेळेला राज्यभर आणि देशभरामध्ये चांगल्या पद्धतीची थंडी आपल्याला पाहायला मिळते. यावेळेला मात्र तसं पाहायला गेलं तर WD जे येत आहेत मात्र त्याचा जो दिशा आहे ती उत्तरेला आहे, म्हणजे भारताच्या उत्तरेपासून WD जात आहेत. त्या सर्वप्रथम जर पाहिलं ज्यावेळेला सूर्य हा दक्षिणायनला असतो म्हणजे दक्षिणेला असतो त्यावेळेला WD हे स्ट्रॉंग असतात, म्हणजे भारताच्या सीमावर्तीमधून जातात, म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामधून ते पुढे जात असतात. याचबरोबर ज्या वेळेला उत्तरायण असतं म्हणजे त्यावेळेला WDs हे भारताच्या सीमेच्या उत्तरेवरून जातात, त्यावेळेला थंडी ही कमी जातं. याचबरोबर हिमालयामध्येही बर्फवृष्टी आपल्याला कमी पाहायला मिळते. यावेळेला जर विचार केला तर पाठीमागच्या महिन्यापासून म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून जेवढे काही WDs उत्तर भारतामध्ये आले ते एकदम कमजोर पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळाले. सध्याचा विचार केला, सध्या एक WD हा जम्मू काश्मीरमध्ये हा स्ट्रॉंग WD आहे, त्यामुळे उत्तर भारतात थोडीशी थंडी आपल्याला पाहायला मिळते. मात्र संपूर्ण December महिन्याचा जर विचार केला तर WDs हे कमी होत आहेत. याचबरोबर पॅसिफिक सागर उपसागर जो आहे त्या ठिकाणी ला लिना आणि अल निनो या कंडिशन्स असतात. या कंडिशनही सध्या फेवरेबल आपल्याला सध्या पाहायला मिळत नाही. त्यामुळे ही देशभरामध्ये थंडी ही कमी आपल्याला पाहायला मिळेल. जसं IMDच्या हवामानाच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर मिनिमम टेम्परेचरमध्ये काही अंशी कमी झालेले पाहायला मिळेल. याचबरोबर राज्यभराचा विचार जर केला, राज्य khandesh असेल, याचबरोबर Marathwada, paschim Maharashtra आणि vidharbha चा संपूर्ण उत्तरेकडील जो भाग आहे या भागामध्ये अबोव नॉर्मल राहील, मात्र त्याच्यामध्येही एकदम कमी हा शक्यता आहे. म्हणजेच त्या ठिकाणी गरमी थोडीशी राहणार आहे, जास्त थंडी December महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. मात्र याचबरोबर Marathwada चा दक्षिण भाग असेल, म्हणजे याच धाराशिव असेल, लातूर, नांदेड तसेच परभणी आणि हिंगोली या भागामध्ये अबोव नॉर्मल राहणार आहे, मात्र थोडीशी थंडी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. याचबरोबर मुंबई शहर असेल, याचबरोबर दक्षिणेकडील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्येही कदाचित 1 ते 2 दिवसाची थंडी आपल्याला पाहायला मिळते. बाकी संपूर्ण राज्यामध्ये जी थंडी आहे ती एकदम कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र छत्री संभाजीनगर असेल, याचबरोबर नाशिकचा काय भाग असेल, ठाण्याचा काय भाग असेल, याचबरोबर अमरावती, चिखलदरा, याचबरोबर जळगावचा जो पश्चिम भाग असेल, तसेच परभणी, अकोला या भागामध्येही मॅक्झिमम टेम्परेचर जे आहे ते नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. बाकी संपूर्ण राज्यभराचं जर पाहिलं तर अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर konkan चं जर पाहिलं, konkan चा आणि घाटमाथ्याचा भाग, konkan चा जो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, साताराचा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्येही टेम्परेचर हे अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण थंडीच्या लाटेचा विचार केला, khandesh मध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर नाशिक असेल, छत्री संभाजीनगर असेल, याचबरोबर अहिल्यानगर, धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग असेल, सोलापूरचा उत्तरेकडील भाग, पुणे, साताराचा जो पूर्वेकडील भाग असेल आणि याचबरोबर छत्री संभाजीनगर या भागामध्ये 1 ते 2 दिवसाची थंडीची लाटेची December महिन्यामध्ये शक्यता आहे. मात्र जी थंडीची लाट असेल ही अधिक प्रभावी नसण्याची शक्यता आहे. याचबरोबर December महिन्यात पावसाचा विचार जर केला, पाऊस हा 11 ते 12 December राज्यात विविध भागामध्ये भाग बदलून बदलून राहण्याची शक्यता आहे. म्हणजे सांगली, कोल्हापूर, याचबरोबर घाटमाथ्याचा भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भाग असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, अकोल्याचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर परभणी, हिंगोली अशा भाग बदलून बदलून पावसाची शक्यता आहे. मात्र 12 ते 13 December पावसामध्ये ही कमी येणार आहे, त्याच्यानंतर थंडीमध्ये हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. हे होतं December 2024 संपूर्ण महिन्याचा havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.